मराठ्याचा महायोद्धा माननीय मनोजदादा तारंगे पाटील यांची संवाद बैठक सोमवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चोख वैराग या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे तरी वैराग व वा पारशी तालुक्यातील पूर्ण सकल मराठा समाजाने आपल्या घरात न राहता आपल्या लेकराबाळासाठी आपल्या पुढच्या भावी पिढीसाठी आणि ज्याने आपल्या त्यांना आपल्या आपल्यासाठी झटतो आहे आपल्या कुटुंबाचा त्याग केला आहे या माणसानं आज तो माणूस आपल्या जीवाभावाचा आपल्या जीवाभावाचा माणूस आज वैरागला येत आहे त्यांच्यासाठी आपल्या समाजासाठी आणि आपल्या मराठा समाजासाठी आपल्या चक्रबाळासाठी आपल्याला मोठ्या संख्येनं वैरागमध्ये सकाळी नऊ वाजता सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आहे आणि भगव वादळ वैरागात परत एकदा कसे तयार होईल आणि कसं येईल हे आपल्याला व्यवस्था करायची सोमवार दिनांक चार तारखेला सन्माननीयदा चरंगे यांचा दौरा वैराग या ठिकाणी सकाळी नऊ वाजता आहे त्यानिमित्त या ठिकाणी ती सर्व मराठा समाजाबरोबर संवाद साधणार आहेत त्या ठिकाणी आपण वैराग भागातील व बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाजाच्या लोकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असे आपला सर्वांना माझ्या वतीने विनंती आहे सन्मान्य जारांगी पाटलांचा झांझावती दौरा हा वैरागमधून सुरुवात होत आहे त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष हे वैरागच्या सभेवर आहे त्यामुळे वैराग व परिसरातील तसंच बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाजाने आणि मराठा समाजाच्या न्याय मागण्यासाठी जे आमच्यासोबत इतर जातीबांधव आहेत त्या सर्वांनी वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सोमवारी संतानाचा वार वारा आहे त्या दिवशी सकाळी नऊ वाजता इथं जातीनं हजर राहायचं आहे आणि मराठा समाजाची ताकद ही सरकारला राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला दाखवून द्यायचे त्यामुळं सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी माननीय जारांगे पाटलाच्या सम समर्थन करण्यासाठी ती या ठिकाणी उपस्थित राहायचा छत्रपती संभाजी महाराज के एक मराठा एक मराठा मनोज जरंगे पडे तुम आगे बढो मनोज जरंगे पडे तुम आगे बढो करेंगे या मरेंगे चरांगे